हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा, जे स्वीटी, सिम्बा, चंदन आणि कस्तुरीला पाहायला येतात त्यांचंसुद्धा अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सगळ्याच ताई रोज विचारतात की ताई सिम्बा सापडला का, सिम्बा सापडला का? पण सिम्बा नाही सापडला ताईंनो. खूप शोधला, म्हणजे जिथे नाही तिथं जाऊन शोधला आम्ही. एक दिवस पूर्ण आम्ही आणि आमचा स्टाफ सगळा, घरातले मेंबर, मुलं सगळे शोधत होतो काम सोडून, पण तो नाही सापडला. म्हणजे ज्या जागेवर अपेक्षा पण नाही त्या जागेवरती अक्षरशः विहिरींमध्ये जाऊन वगैरे पण आम्ही पाहिलं सगळ्या की पडला की काय कुठे, पण कुठेच नाही सापडला. बऱ्याच ताई म्हणतात की तो बोका मोठा झाल्याच्या नंतर तो निघून जातो, म्हणजे घर सोडतो, येत नाही. काही त्यांनी रिटर्न येण्यासाठी काही उपाय सांगितले, ते सुद्धा आम्ही करून पाहिले, पण नाही आला तो. खरं तर आम्हीच त्याची खूप आतुरतेने वाट पाहतोय, पण काय करणार आता. म्हणजे गेला जरी असेल ना तो सुखरूप असावा बस, काही त्याच्याबरोबर चुकीचं नसावं झालेलं. कोणी म्हणतात ताई मांजर पकडणारे माणसं येतात, त्यांनी तर नेला नसेल ना. तर काही प वर्षापूर्वी ना मी एक म्हणजे बोका पाळला होता, म्हणजे असंच आमच्या इथं तो आला होता अचानक रस्त्याच्या कडेला, तिकडं घर होतं ना त्यावेळेस, तर पूर्ण ब्लॅक कॅट होती ती. आणि कुणी पण आलं का म्हणायचं की काळी मांजर घरामध्ये असलेलं खूप शुभ असतं, म्हणजे नजर वगैरे लागत नाही. म्हणजे ती पूर्णच ब्लॅक होती. आणि एक जणांनी तर मला ती, छोटंच पिल्लू होतं, एक जण आमचे तसेच पाहुणे आले यांचे मित्र आणि म्हणले की ही मांजर मला द्या, मी अकरा हजार रुपये देतो. तर मी म्हणलं असं कसं तुम्ही नाही का अकरा हजार रुपये ही मांजर, म्हणे नाही मला लागती. पण मी म्हटलं आम्ही नाही देऊ शकत नाही का, पाळलेली आहे, जरी आमच्याकडे ती अशीच आलेली असली तरी पण आम्ही ही नाही देऊ शकत, तर आम्ही नाही दिली तिला त्यांना. आणि खूप मोठा झाला तो बोक्का, त्याच्या गळ्यामध्ये बाबांनी हाताने त्याला दोरी विणून वगैरे ऑरेंज कलरचा बेल्ट हाताने विणून बांधला होता. आणि चांगला आमच्याकडे तो तीन चार वर्ष राहिला, इतका छान मोठा, म्हणजे पाहायला असं वाटतच नव्हतं तो असा गावरान असेल म्हणून, अगदी इंग्लिश मांजरांसारखाच दिसायचा, इतका छान त्याची तब्येत वगैरे, चेहऱ्याचा जबडा. आणि अचानक एक दिवशी ना बाहेर आम्ही बसलेलो होतो बाबा आम्ही, आणि ते मांजर पकडणारे आले. आता रस्त्याच्या कडेला घर होतं, तर आम चांगलं मांजर पकडण्या व्यक्तीला मी जाताना पण पाहिलं त्याला, तर त्यावेळेस तो आमचा, त्याचं नाव आम्ही राजा ठेवलं होतं, आमच्या शेजारीच बसलेला होता तो. तर मी एवढं बाबांना म्हटलं, राजा आपला इथं बसलेला आहे बाबा, ब मांजर पकडले आले, मग पकडणारे आलेत, बरं झालं तो इथंच बसलेला आहे. बाबा म्हणले हा तो काय इथून बाहेर जात नाही. आणि बोके मोठे झाल्यावर घराच्या बाहेर जातातच, आपण काय त्यांना चोवीस तास राखण बसू शकत नाही. तर आम्ही घरात गेलो सगळेजण आणि तो कधी नुक बाहेर गेला, कंपाऊंड क्रॉस करून गेला. आणि ज्यावेळेस तो मांजर पकडणारा व्यक्ती परत रिटर्न गेला, आता त्याच्या पिंजऱ्यामध्ये किती मांजरं आहेत का पिंजरं आहेत ते आम्हाला माहितीच नाही. आम्ही समजतो की आमचा राजा आमच्या घरामध्येच आहे. ते पिंजऱ्यामध्ये तो त्याला घेऊन गेला, परत त्याचा कधीच तपास लागला नाही, तो कधीच दिसला. लहान मुलांना विचारलं की विचारलं आम्ही नंतर, तर म्हणे त्या अशा अशा व्यक्ती मांजर पकडणारा आलता आणि तो घेऊन गेला. म्हणजे असं याच्याबरोबर नसा झाला हो, हेच फक्त मनामध्ये आमच्या वारंवार येतंय, त्याचंच खूप वाईट वाटतंय. तर चला असो, बाप्पाच्या कृपेने सुखरूप असावं जिथं पण असावं. तर आज मस्त असं टरबुजाचं ज्यूस बनवत असे आहे मी, छान असं प्रत्येकाला आवडेल असं आणि पोटाला थंडावा देईल असं. तर एकदा नक्की ट्राय करून पाहता येईल, खूप छान आहे. तर एक लिटर दूध पहा मी तापून ठेवलं होतं सकाळी, एक लिटर थोडंसं कमी आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर थंड चिल्ड दूध घ्यायचं आहे आपल्याला हे सरबत बनवायला. नॉर्मल रूम टेम्परेचर टेम्परेचरवर असलं तरीही चालेल, नंतर फ्रीजमध्ये ज्यूस बनवून ठेवलं तरी पण चालतं. पण आता सकाळी तापूनच ठेवलेलं होतं, त्यामुळं मी काय केलं तसंच बाहेर घेतलं. गरम दूध आपल्याला हे ज्यूस बनवायला नाही वापरायचं, थंड दुधामध्येच हे फार छान लागतं, टेस्टी लागतं. तर सगळी साखर पहा, थोडीशी साखर याच्यामध्ये मी टाकलेली आहे, जवळजवळ अर्धी वाटी, एक लिटरला थोडंसं कमी आहे, अर्धी वाटी साखर याच्यामध्ये बरोबर व्यवस्थित मी वितळून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं घेतलेलं आहे पहा एक टरबूज. आता याला कुणी टरबूज म्हणतं, कुणी काय म्हणतं, तर आमच्या इकडं टरबूजच म्हणतात, त्याच्यामुळे मी टरबूजच म्हणते. तर याला व्यवस्थित आता मी कट करून घेणार आहे पहा. तर आजकाल मार्केटमध्ये इंजेक्शनाचे पण भरपूर टरबूज येत आहेत, तर कुणी कलिंगड म्हणतं, कुणी टरबूज म्हणतं. पहा अशा पद्धतीने मी कट केलंय. आता टरबूजाच्या बिया खाल्लेल्या खरं तर खूप चांगलं असतं, त्याच्यामध्ये भरपूर काही असतं आपल्या शरीराला जे फायदेशीर ठरतं, पण आपण नाही खाऊ शकत. कोवळ्या जर बिया असेल तर नक्कीच ठेवा, पण अशा ज्या कडक बिया आहेत, निबार आहेत, त्या काढून टाकल्या तरी चालेल. तर सगळ्या बिया इथे मी होता होईल तेवढा काढून टाकते. तर खूप मस्त लागते टरबूजाचा ज्यूस, अगदी दहा दहा ते बारा मिनिटामध्येच होऊन जाईल. कोणीही करू शकतं, बनवून फ्रीजमध्ये ठेवलं तर दिवसभरात आपण याला कधीही पिऊ शकतो. कोणी पाहुणे रावळे गेस्ट वगैरे यायचे असले त्यांच्यासाठी सुद्धा छान ऑप्शन आहे. लिंबू घरामध्ये ऐनवेळी नसेल तर हे ज्यूस नक्की ट्राय करायला आपल्याला काहीच हरकत नाहीये. आणि एकदा का एका व्यक्तीने याला बनवलं आणि पिलं तर नक्कीच सगळ्यांना आवडणार आणि सगळेजण याला बनवणार. तर चला छान असं याला मी आता असंच कट करते, जेणेकरून टाईम वेस्ट होणार नाही. साईडला काढून खूप वेळ लागणार याला, म्हणून मी हातानेच पहा अशा पद्धतीने छोटे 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 पीसमध्ये याला कट करून घेत आहे, जेणेकरून काय आहे की वेळ वाया जाणार नाही, कामं पटपट होतील. बाकी हाताने पण काढून करायला काही नाही, पण खूप छोटे छोटे पीस याचे लागतात आपल्याला, आणि हाताने करायचं म्हटल्यानंतर काय आहे की त्याच्यामध्ये आपला भरपूर वेळ जाणार, म्हणून डायरेक्टली त्याच्यामध्येच मी असं पहा कट करून घेतलेलं आहे. जे पीस थोडेसे मोठे वाटतात ते सुद्धा टरबुजाच्या याच्यातनं बाहेर काढल्याच्या नंतर पहा ते पण कट करते. एक्स्ट्रा कुठं मला बिया मोठ्या मोठ्या दिसल्या, कवळ्या बिया मी तशाच ठेवलेल्या आहेत, एकदम ज्या पांढऱ्या दिसणाऱ्या, पण ज्या कडक निबर बिया मोठ्या दिसत आहेत त्या काढून टाकलेल्या आहेत. आता हे दूध साखर विरघळलेलं पहा इथं ठेवलं होतं मी. याच्यामध्ये मी टाकणार आहे रुहावजा, म्हणजे rose water, sorry rose water नाही, रुहावजा, जे आपण सरबतला वगैरे बनवतो. तर हे रोज सरबतचं पहा मार्केटमध्ये कुठेही मिळतं, जे उन्हाळ्यामध्ये आपण प्रत्येकाच्या घरामध्ये येतं. तर हे मी टाकते पहा अर्धी वाटी तरी, अंदाज म्हणजे तुमच्या टाका, कारण हे खूप गोड असतं. त्याच कारणाने अगोदर मी काय केलंय की साखर याच्यामध्ये कमी टाकली. आपल्याला याचं सरबत बनवताना आपण काय करतो की फक्त हे पाण्यामध्ये मिक्स करतो, बर्फाचे दोन तीन क्यूब टाकतो, सरबत रेडी होतं. त्यामुळे त्याच्या याच्यामध्ये ना साखरेचं प्रमाण ताईंनो भरपूर असतं, त्याच्यामुळं हे कमीत कमीच वापर केला आहे मी. पण याचा फ्लेवर खूप छान लागतो, अगदी गुलाब गुलाबाच्या पाकळ्यांचा जसा वास येतो ना तसं मस्त. तर प्रत्येकाच्या घरात ही बॉटल असतेच, नसली तरी उन्हाळ्यामध्ये तर आणून ठेवावाच ठेवायलाच पाहिजे, कारण याने म्हणजे थंडावा मिळतो पोटाला आणि छान असतं उन्हाळ्यामध्ये वापरलेलं. तर पहा मस्त असं रोज फ्लेवरचं आपलं सरबत तयार झालं. याच्यामध्ये मी भिजवलेला थोडासा पहा सब्जा टाकत आहे. सब्जा ऑप्शनल आहे, टाकला तर ठीक, नाही टाकला तरी ठीक, टेस्टमध्ये काही फरक पडत नाही, पण दिसायलाही छान दिसतं आणि उन्हाळ्याचा सब्जासुद्धा आपल्या पोटाला थंडावा देतो. उन्हाळ्या वगैरे ज्या व्यक्तीला लागतात पहा, उन्हाळ्या काय असतात ते सगळ्यांनाच माहिती आहे. तर सब्जा जर सब्जाचा इंटेक जर दिवसातनं दोन तीन वेळा आपण केला ना तर नक्कीच उन्हाळ्यांवरती त्याचा खूप छान असा इफेक्ट आहे. पहा पुन्हा बर्फाचे क्यूब बेंबीवरती ठेवायचे आपल्या, त्यांनीसुद्धा उन्हाळ्याचं प्रमाण भरपूर कमी होतं. काही काही लोकांना उन्हाळ्याचा उन्हाळ्यामध्ये ना उन्हाळ्या लागतात आणि त्याचं भरपूर म्हणजे त्रास होतो. तर हे दोन ऑप्शन छान आहे, एक ते सब्जाचा इंटेक्ट करा उन्हाळ्यामध्ये शरीरामध्ये दोन तीन टाईम तरी सब्जा प्या, आणि दुसरं एक ऑप्शन की बर्फाचे खडे बेंबीवरती ठेवायचे. तर इथं पहा त्याच्यात सगळे टरबुजाचे जे क्यूब कट केले ते मी टाकून दिले, बर्फाचे सगळे तुकडे टाकलेले आहेत, ऑलरेडी दूध थंड होतं तरीसुद्धा टाकून दिलेले आहेत. आणि इथं पहा आपलं टरबुजाचं प्लस रोज फ्लेवरचं मस्त असं ज्यूस ज्यूस तयार झालेलं आहे. खायचं पण आणि सोबतच याला प्यायचं पण, इतका छान फ्लेवर लागतो याचा. ज्यावेळेस पहिल्यांदा बनवलं होतं गेल्या वर्षी तर घरात सगळ्यांनाच खूप आवडलं, तर यूट्यूबवर पाहूनच बनवलं होतं हे गेल्या वर्षी. तर छान आहे ताईंनो, ट्राय करायला काही हरकत नाही. कुठलीही गोष्ट आपल्याला ट्राय केल्याशिवाय समजत नाही. थोडंसं ट्राय करून पहा, आवडल्यास सगळ्या फॅमिलीला ट्राय करा, खूप छान याची टेस्ट लागते. तर चला मस्त जरा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं आणि पुन्हा ग्लासामध्ये ओतून देते. थोडंसं प्रेझेंटेशन म्हणजे चांगलं दिसण्यासाठी मुलांना, म्हणजे ध्रुव प्यायला थोडं नखरे करेल म्हणून त्याच्यासाठी असं काहीतरी पद्धतीने जसं काही हॉटेल स्टाईल असं रेडी केलं आहे. आणि स्पेशली लहान मुलांना खाण्यापेक्षा दिसणं खूप मॅटर करतं. दिसायला जर ॲट्रॅक्टिव्ह असलं तर मुलांचं मन पटकन तिकडं जातं. तर थोडंसं असं नाही काही खाल्लं तर अशा पद्धतीने मुलांना आपण काहीतरी वेगळं करून दिलं ना की आपाप ते खातात. आता हा ग्लास ध्रुवाने पाहिला की त्यात तो अर्धा तरी ग्लास पिणार आणि त्याच्या पोटामध्ये ते ज्यूस जाणार. तर त्याला त्याचा झाला आहे स्कूलचा टायमिंग.
तर चला सकाळचे वाजलेले आहेत नऊ, आत्ताच मुलं गेलेत. आता जर मुलं जाऊपर्यंत जरा धावपळ गडबड राहती, त्याच्यानंतर ते गेले का मग जरा माणूस रिलॅक्स होतं. रिलॅक्स म्हणजे काम तर राहतेच, पण दामादामानी करतं. तेव्हा दाजी आम्हाला म्हणले की मग ऍपलच्या झाडाला ऍपल लय आलेत, म्हणलं चला बघू आता पटकन मग तुमच्यासोबत पण शेअर करू.
झुपकेच आले, झुपकेच बघ.
हे बा आम्ही तर काय काय विचार केला होता, म्हणले आता त्याला काही ताईंनी कमेंट्स पण केलत्या की त्याला बर्फाचं पाणी वता थंडाव्या, कारण थंड वातावरणामध्येच ऍपल येतात असं आपण ऐकतो, ऐक आपल्या इकडे सहसा येत नाही, पण पहा लावल्याच्या नंतर आलंय पहा.
काय इकडं पण बरेच आहेत, म्हणजे एका एका याला असे बंच बंचेस आहेत डायरेक्ट, सहा सहा सात सात असे बंच आहेत. सगळ्या जेवढे पण फुलं आहेत त्या फुलातनं सगळे अगोदर जे फुलं आले ते गळून गेले, त्यातून ऍपल नाही आले, पण परत जे फुलं आले त्यातनं असे चांगले एका एकाला बंच चांगले सात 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 आठ आठ पाच पाच असे. ते बघ इकडं पण किती आहेत, हे बघ इकडं पण होते ना मोठे आता ते, हे बघ
हम्म हम्म खाली पण आले ते काय
बरेच आहेत, वरती पण लई आहेत.
बरं आहे मग ऍपल आता घरचेच ऍपल.
काय माहिती आता ते कशी आता त्याची ग्रोथ कशी होती काय होती. आता नेमकं उन्हाळा, पाण्याची काळजी घ्यावी लागेल. मग पक्षी ठेवतेत का पण खाऊन घेते येता जाता येता जाता.
हम्म तेच तर कालच पाणी दिले, आता तर लय अवघड झालंय पाण्याचं, पाणीच नाही राहिलं डायरेक्ट.
आवळ्याला काय आवळे यायना, झाडच नुसतं वाढतंय पण आवळे यायना.
हम्म
हे हे का असं असतं का आवळ्याच्या झाडामध्ये हे असं लाईन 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 लाईन, हे बघ ना, हे असं
त्याचं खोडच तसंच तयार होत असेल.
असं वरपर्यंत.
हम्म
म्हणलं छान मस्तपैकी मुरब्बा कॅन्डी बिंडी करावं, तर त्याला काय झाड हेच यायना, आवळेच यायना.
येईन पुढच्या वर्षापासून आता
पण तीन वर्षात येतं म्हणले होते, आता तीन वर्ष झाले ना त्याला.
येईन मग आता या वर्षी
सीझन गेला आता. याला कधी लवंग येईन? हे लवंगाचं झाड आहे,
येईन आता, त्यांचं सीझनच राहतं आता, दोन तीन वर्ष झाले लावलेले.
म्हणजे हे लवंगाचं झाड आहे, नुसतं असं पानाचा जरी वास घेतला ना, इतका स्ट्रॉंग लवंग आपली जी असते ना मसाल्याच्या पदार्थामधली, त्याचा वास येतो. बिर्याणीमध्ये एक पान जरी तोडून आम्ही जर कधी छान असं आपल्याला हा व्हेज मध्ये नॉन व्हेज मध्ये दोन्ही याच्यात एक दोन पान तोडून टाकले ना, एकदम छान टेस्ट येते याची.
व्हेज मध्ये टाकलं तरी.
इतकं मस्त झाड फुटलंय पण ते लय छान नाही का ग? आता लवंगाच कधी येतात काय माहिती.
तर खेडेगाव म्हणलं ना की मग असं हे प्रॉब्लेम असतातच पाण्याचे, कारण सिटीमध्ये कसं धरणांचं त्याचं पाणी राहतं, दिवसाड दोन दिवसाड चार दिवसाला असं पाणी येतं, त्याच्यामुळं म्हणजे भागतं तेवढ्यात तेवढं प्यायचं वापरायचं भागतं. पण खेडेगावामधले अवघड आहे, बोरवेल आणि विहिरीचंच पाणी वापरा वापरात आणावं म्हणजे वापरायला असतं, आणि त्यातली त्यात उन्हाळ्यामध्ये ते जर आटलं ना तर मग काहीच नाही. आता आमचं हा आज शेवटचं होतं, शेवटचं काल झाडाला पाणी दिले. आता इथून पुढं झाडाला पाणी द्यायचं म्हणलं की पहिले टँकर वाचायचे चांगले चार पाच मोठ्या टाकीमध्ये, आणि मग तेव्हा कुठं झाडांना पाणी, तरी मोकळ्या मनाने त्यांना पाणी भेटतच नाही. तर चला त्याच्यानंतर जसं की पियर्सचं झाड आम्ही म्हणत होतो पियर्सचं झाड पियर्सचं झाड, आणि झाडाला पियर्स आले, तर बऱ्याच ताई म्हणल्या की ते पियर्सचं झाड नाहीये, जा जाम म्हणतात त्याला, जाम जाम.
तर हे पहा सगळं अख्खं झाड एकदम असं लादाडलंय पूर्ण, असं पर खाली झुकतंय का काय इतके आलेत त्याला. तर आम्ही तर पियर्स पियर्सच म्हणत होतो, पण तुम्ही सगळे म्हणले ते पियर्स नाही.
कारण पियर्सचं झाड म्हणूनच नर्सरीवाल्यांनी आम्हाला ते दिलं. आमच्या लिस्टमध्ये पियर्सचं झाड होतं आणि त्यांनी पण पियर्सचं झाड म्हणूनच हे आम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता कसं असतं काय असतं कुणी काय आम्ही पाहिलेलं नव्हतं, पण याला इतक्या प्रमाणात हे आलेलं आहे, म्हणजे अनलिमिटेड, लिमिटच नाही, इतकं फळ आलंय. मग आता आलंय, त्याची ग्रोथ कशी होती ते सांगता येत नाही, पुढचं काय आहे काय नाही.
हा
मस्त बघा अख्ख्या झाडाला आलेले आहेत पूर्ण. आता हे मोठे होण्याचं
तर आता जाम जाम हा मोठं जा होतेत का गळून पडतेत काय सांगताच येत नाही. आता हे जाम कसं असतं जाम, तर ते नाही नाही मी बघितलेलं आहे, छोटे छोटे असते असे सफरचंदासारखे झाडासारखे, असे लिंबा एवढे होते ते, आणि मग ते तसेच खायचे.
आपण नाही पाहिलेलं पण स्वतः हे बघ.
आता सो राशन मध्ये भेटायचे बाई असे सोबत होते तेव्हा, आर्मी मध्ये भेट देतेत नाही.
हा का, मी नाही पाहिलं लिंबा एवढं म्हणजे आवळ्यासारखं.
हा त्याच्यापेक्षा हा तसंच, पण हिरवा साई असा ऍपल सारखाच आकार असतो पण त्याचा.
अगं पण पियर्स म्हणूनच आपल्याला ते दिलेलं आहे झाड.
हा मग त्याच्यामुळे तर आपल्याला वाटलं की ते पियर्सच झाड आहे आणि आपण पियर्स पियर्सच झाड म्हणत गेलो.
हा आपण ज्यावेळेस दाखवतो बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई त्याला जाम म्हणतात, जाम म्हणतात, कोकण साईडला वगैरे हे पाहायला मिळतं, पण माहितीच नव्हतं काय आता. आणि फळ भरपूर, इतकं फळ म्हणजे पहिल्यांदा पाहिले मी, डायरेक्ट पानागत एक झुपके झुपकेच आलेले आहेत झाडाला. म्हणजे मला असं वाटतं हे येईल अगं मग एवढं जर कधी येतंय तर.
हम्म नाही येईन येईन, पहिल्याच वर्षी एवढं आले, नाहीतर मग एवढं नव्हतं. चला अंजीरच्या झाडाला पण तिकडे जबरदस्त असे अंजीर आलेले आहेत. आज आहे सोमवार, आता पूजा करायची.
कायरा बघ किती मोठा झाला, आता याला हे लावावं लागणार आहे,
हम्म डेंगे लावायचेत ना, रोज चाललंय लावायच्या लावायच्या.
काठ्या लावावं लागणार आहेत त्याला एक दिवस. अगं पण ऐक ना, हा बारा बघ ना किती जळाला उन्हाने का कशाने.
हम्म
जेवढ्या यायचे तेवढ्या याच्यात काही गळतो काही पडतो. आता काय रे आल्यात काही, आता परत उन्हाचं वारं वावधन वावळटी सुरू होणार आणि मग त्यातल्या काही कायरा खाली गळून पडणार, काही राहणार. तिकडच्या आंब्यांना पण बराच बारा आलता, मग आता काय माहिती तिकडचं पण कसं होतं.
हम्म अंजीर बघा सगळे आता हिरवे गाडे जेव्हा पिकते त्यावेळेस खरंच तोडून खाण्याची मजा वेगळीच, कारण की हा पण गोड लई येत, भयंकर गोड येते एकदम.
पण मुंगळे लागते, पक्षी येऊन खाते.
तर चला आता पुढच्या कामाला सुरुवात. आता इकडं मंदिर आज सोमवार मंदिर वाट बघते, आणखी बाकीचे काम बघू मग. आणि ए ताई काल एक पार्सल आलं, एका ताईंनी आपल्याला एक गिफ्ट पाठवले गुढीपाडवा स्पेशल, तर ते आपल्या मैत्रिणींसोबत आपण शेअर करू. खूप छान त्यांनी काहीतरी पाठवले, हा हाताने बनवून पाठवले त्यांनी, ते आपण ओपन करू.
हँडमेड आहे ना, मला दीदी म्हणत बरं बरं.
बघा आमची स्वीटी आमच्या पाठीमागच, आता आम्ही चालायला लागलो तर आम्हाला बघून पळायला लागली.
सुटे आ सुटे
हम्म पळाली. तर त्याच्यानंतर बऱ्याच ताई म्हणत होत्या सिम्बा सापडला का, सिम्बा सापडला का, तर नाही सापडला आमचा सिम्बा.
नाही सापडला हो. एक ताई म्हणल्या होत्या दारामध्ये वाटी ठेवा रात्रीच येईन. काय नाही सगळं केलं, सगळीकडे शोधून आलो. एक दिवशी तर दोन अडीच तास अख्खे हे डोंगर हे पाठीमाग सगळं मुलांनी मी आम्ही दोन तीन जणांनी जाऊन पाहिलं, पण नाही बाई नाही आला तो.
बघू परत करून बघू अजून एकदा.
आता आशाच सोडली आम्ही.
धर मोबाईल. आता हे साहेबांचे कप वगैरे काल चहा प्यायलेले सगळं तसंच आहे.
झाडामध्ये काम करता करता इथंच ठेवायची.
हा
आणि चला त्यानंतर आज आहे सोमवार आणि आज आहे आपल्या भोलेबाबांचा वार. तर मग मंदिराची साफसफाई, मंदिरात मस्त अशी मनाला प्रसन्न करणारी, वातावरणाला आकर्षून घेणारी पूजा अजून राहिलेली आहे. आज थोडासा उशीर झाला पूजेला, साडेनऊ दहा वाजलेत. एरवी थोडीशी लवकर होते, पण चला असू द्या. फुलांचा तुटवडा सध्या पडलेला आहे जंगलविलामध्ये. कधीतरी आता गुलाबाची फुलं येतात, बाकी चाफ्याचे वगैरे येतात, पण ते महादेवाला माहिती वाहत नाहीत हे माहिती आहे. पण आता बाहेरचे लोक येऊन वाहतात, गावचे कधी सोमवारी बरेच लोक येतात तिथं दर्शनासाठी, तर कुणी कुणी येऊन वाहतं, मग असं वाटतं त्यांची पूजा आपण का काढायची केलेली, त्यामुळं मग फुलं वगैरे वाहिलेले असल्यावर आम्ही नाही काढत. बाकी दुसरे फुलं आता कुठलेच नाही राहिलेले. गुलाबाला कधीतरी फुलं येतात कारण सीझन नाही आहे. आणि हे हे एक असतं बरं का, फुलांचा प्रमाण पूजेमध्ये जितकं छान म्हणजे जितकं जास्त असतं ना तितकी आपली पूजा खूप आकर्षक आणि छान दिसते. पण फुलं नेमकं आता विकत आणायचे म्हणल्याच्या नंतर उन्हाळ्यामध्ये मग थोडेसेच येतात. तर चला मस्त घरातली पण पूजा झालेली आहे ताईंनो. आणि एक मेन गोष्ट सांगायची आहे ताईंनो की आपलं जे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ हे नावाचं जे चॅनल आहे पहा ताईंनो, बऱ्याच ताईंना सिक्स्टी पर्सेंट ताईंना ह्या चॅनलच्या तिकडे सुद्धा येतात, त्यांना माहिती आहे. तर एक महत्त्वाची मला सूचना सांगायची आहे की काय होतंय आजकाल, काही लोक ना आमचे रील डाउनलोड करतायत, जे साड्यांची रील आहेत पहा, आमचे रील डाउनलोड करून त्यांचं ते स्कॅनर देत आहेत. रीलमध्ये कधी आम्ही स्कॅनर देत नाही, हे एक सांगायचं तुम्हाला. जे पण असो आम्ही नंबरवरती पेमेंट करायला लावतो किंवा मग नंबरवरती मेसेज करून बुकिंग करायला सांगतो. जी पण साडी किंवा ज्वेलरीची बुकिंग आहे ती आपल्या नंबरवरतीच होते. पण काही लोक काय करतात की डायरेक्टली रील आमचा डाउनलोड करतात, रील टाकतात आणि त्यांचं स्कॅनर देतात. त्यांचं स्कॅनरवर पेमेंट केल्याच्या नंतर तुम्ही तुम्हाला नंतर मेसेज पण येत नाही, तुमचे पैसेही परत मिळत नाही. अशा प्रकारची फसवणूक एक दोन ताईंबरोबर झालेली आहे. त्यांनी आम्हाला स्क्रीनशॉट पण पाठवले, पण जर त्यांनी आमच्या स्कॅनरवर पेमेंटच टाकलं नाही, नंबरवरती मेसेज करूनच तुम्हाला ताईंना बुकिंग करायची आहे. लोकांना आजकाल कष्ट नको म्हणतायत, फ्रीमध्ये काय मिळेल याच्या शोधामध्ये लोक असतात, मेहनत नको म्हणतायत, दुसऱ्याचं कसं आपल्याला काय खेचता येईल. आणि एक दोन पाईंचे पैसे पण असेच डुबाले, महिना महिना होऊन गेला, त्याचे अक्षरशः आम्हाला स्क्रीनशॉट आले. पण जर आमच्याकडे त्यांनी बुकिंग केलं नाही, आमच्या मेंबरवरती त्यांनी मेसेज केला नाही, रीलद्वारा त्यांनी जरी बुकिंग केली असली तर डायरेक्ट असं स्कॅनरवरती तुम्ही पेमेंट कुणाच्याही मारू नका ताईंनो. तुम्ही कितीही साध्या भोळ्या असल्या, कुणाला माहिती नस तुम्हाला माहिती नसलं तर कुणाकडनं तरी विचारून घ्यायचं, असं डायरेक्ट बुकिंग करायचं नाही. किंवा आम्ही जो आमचा जो नंबर आहे ताईंनो व्हॉट्सअप नंबर ना, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करायचं, हा नंबर आमचाच आहे का कन्फर्म करायचं. पण शहाण्णव ब्याऐंशी तेहतीस बत्तीस शहात्तर हा नंबर आपल्या फॅशन स्टुडिओचाच आहे, त्याच्यावरनं जे तुम्हाला स्कॅनर देईन त्याच्यावरतीच तुम्हाला पेमेंट करायचं आहे, दुसरीकडे कुठेही पेमेंट करू नका. किंवा मग तुम्ही स्कॅन आमच्या नंबरवरती पेमेंट करू शकता. स्वातीचं स्वाती मोठे असं नावसुद्धा येतं. बाकी दुसरं कुठल्याही प्रकारचं फसवणुकीचा फसवणुकीला तुम्ही कृपया बळी पडू नका आमच्या नावाखाली तरी.
म्हणजे लोकांची प्रवृत्ती किती खराब झालेली आहे पहा. स्वतः मेहनत करायची नाही, आई तर जेवढं मिळेल तेवढं. काय काही लोक असे असतात पहा, सगळेच म्हणत नाही मी, पण शंभरा के शंभरात एक तर चला असो, सावधान राहा. तर तुमच्या दाजींच्या पायाला थोडंसं साईटवर खाली वगैरे असं जमीन असते पहा, आणि एवढ्यात एक दोन वेळा त्यांच्या पायाला थोडंसं असं मुरगाळल्यावानी झालं. तर आमच्या घरामध्ये हा आयुर्वेदिक प्लास्टर म्हणजे बजरंग लेप कायम ठेवलेला असतो पहा. तर आता प्रत्येक साईडवरती जाऊन पळावं लागतं, पाहावं लागतं, खालीवर जमिनी असतात आणि एका पायाला त्यांच्या कायम प्रॉब्लेम येतो थोडासा असा एवढ्या एवढ्यात तर दोन तीन वेळा मुरगळला होतो तो, दोन दिवसात नीट होतो. तर मग मेडिसिन पण त्याचबरोबर आम्ही घेतो, पण ह्या लेपचा भरपूर छान असा उपयोग आहे पहा. आपल्याला कुठेही थोडंसं मुरगळल्यावानी वाटलं, हात दुखत असला, पाय दुखत असला तर प्लॅस्टरचं काम करतो हा. काही नाही पहा, थोडंसं कोमट पाणी याच्यामध्ये ओतायचं, थोडासा शिजवून घ्यायचा ताईंनो, किंवा पाणी डायरेक्ट गरम पाण्यात मिक्स करून लावला तरीही चालेल. आणि ज्या जागेवरती आपल्याला दुखतं त्या जागेवरती हा लेप आपल्याला लावून द्यायचा आहे. थोड्या वेळाने त्याच्यावरती गरम पट्टी बांधायची. खूप छान आहे. बऱ्याच ताईंनी मला दोन तीन वेळा विचारलेला आहे की ताई हा लेप कुठं मिळतो, तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये कुठंही मिळून जाईल. त्यानंतर बरंचसं पहा साड्यांचं हे आलेले आहेत, पार्सल आलेले आहेत ताईंनो, तर तेच चेक करायचं काम चाललेलं आहे आमचं आणि आमच्या सगळ्या स्टाफचं. तर आता जवळ चौदा एप्रिल येतोय, चौदा एप्रिलसाठी स्पेशल व्हाईट आणि ब्ल्यू कलरसुद्धा आपण बनवून घेतलेला आहे. आणि बरेचसे पार्सल पहा इथं आपल्याकडं आलेले आहेत. आणि तरी यातले अजून दहा बारा मोठे हे तिकडच्या आमच्या ऑफिसवरती नेऊन मांडलेले आहेत, कारण स्टोअर तिकडंच आहे आपला आणि ऑफिस पण तिकडंच आहे. तर तेच इथं एकदा चेक करून घ्यावं म्हणलं. तर असे एवढेच आपले पार्सल येतात आठ दिवसात नाही एकदा एवढाच माल येतो आणि एवढाच परत जातो. तर एकदा चेकिंग करून ठेवला, बिल वगैरे सगळं हे करून ठेवलेलं, टेन्शन नसतं मग. तर पहा व्हाईट ब्लूमध्ये सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे चौदा एप्रिलसाठी. व्हाईट रेडमध्ये पण आलेला आहे, येलो हार्डी स्पेशलसुद्धा आलेला आहे. तर ज्या ताईंना ऑर्डर करायचे आहे आपल्या फॅशन स्टुडिओच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला तिथे नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतील. तर काय आहे ना, ऑर्गेन्झामध्येच आपण हे पॅटर्न्स बनवून घेतलेले आहेत पहा ताईंनो, कमी रेंजमध्ये. जेव्हा ताईंना ऑर्गेन्झा माहिती आहे त्या ताईंनीच कृपया ऑर्डर करा, ज्या ताईंना माहिती नाही कन्फ्युजनमध्ये ऑर्डर करू नका.
तर चला त्याच्यानंतर मस्तपैकी आज आहे सोमवार आणि सोमवारची स्पेशल चाललेली खिचडी बनवायचं काम. घरामध्ये सगळ्यांनाच खिचडी आवडती. तर आता कालचा आज होता लाईव्ह, पण अचानक कॅन्सल केला. काय झालं, अचानक लाईटीचा बार झाला घरामध्ये आणि सगळे बल्ब थडाथड उडाले, फुल पॉवर आलता. आणि मग मग आम्ही म्हटलं आता नेटवर्क येणारच नाही, आणि नेटवर्क म्हणजे वायफायच बंद पडलं आणि नेटवर्क मग त्याच्याशिवाय लाईव्ह चाललाच नसता. म्हणलं जाऊ द्या मरू द्या, मग आज कॅन्सलच करू करू लाईव्ह. मग आता वायरमॅन आले होते, त्यांनी सगळं व्यवस्थित केले, पण आता बरंचसं नुकसान झालं. ही चिमणी पण जळाली आहे ना ताई, सगळी जळून गेली आता.
हम्म चालूच होत होत नाहीये. आणि इन्व्हर्टरवर किती चालणार आहे, कारण लाईट भरपूर आहेत सगळीकडं आमच्या इथं. आणि इन्व्हर्टर गेला की मग वायफाय पण बंद होत आहे, आणि वायफाय नसलं की मग आम्हाला नेटवर्कला इश्यू येतो. त्यामुळे आजचा लाईव्ह कॅन्सल केला.
ते काय करता आता, असे प्रॉब्लेम होत. पण आता नुकसान लय झालेलं आहे बरचसं. वरती पण बरेचसे बल्ब उडालेत, ही पण चिमणी उडाली. तर बरं झालं फ्रीज तरी वाचले, नाही तर मागच्या वेळेस तर फ्रीजच उडालं होतं का ग ते.
दोनदा.
हा दोनदा, म्हणजे नवीन स्टॅबलायझर असून सुद्धा चारच महिने नवं कोरं फ्रीज आणि लगेच उडालं.
स्टॅपलायझर बसवून स्टॅपल.
धडाधड उडत येत, लय अवघड काम झालेलं आहे.
तर चला छानपैकी फराळाचं वगैरे झालं आणि रोशनीला म्हटलं बाई तेवढ्या खिडक्या तरी क्लीन कर, कारण खूप खराब झाल्या त्या. मग अशा हे व्हॅक्यूम क्लीनर खिडक्या वगैरे साफ करायला छान असं उपयोगी आहे. पण तरी पण जी घाण चिटकलेली असते, धूळ चिटकलेली असते ती काही निघत नाही. मोठा मोठा कचरा आणि केस वगैरे काय असेल ते निघतो. तर आज ना झाडांचा सुद्धा मेंटेनन्स आहे. भरपूर असे झाडांवरती काही चिकटा पडलेला आहे, रोग पडलेला आहे, खतं वगैरे टाकायचे आहे. सीजनेबल झाडांचा मेंटेनन्स करावाच लागतो.
हो, ते सद्गुरू हायटेक नर्सरीवाले औषध वगैरे मारतात.
कोणते कोणते औषध आज सगळ्या झाडांना औषधं मारण्याचं काम चालू आहे बघा. हे पण घरीच थांबले. तर
हे सिलिकॉन आहे, सिलिकॉन ग्रॅन्युलन्स.
थोडासा पाय दुखतोय त्यांचा, पण
आणि ते हा हे भाटी आहे ना काहीतरी बघतो.
मुरगळलायच म्हणजे पाय त्यांचा. कोणतं खत आहे आता ते खात सगळ्या झाडांवर मारू राहिले का?
भारतीय.
हे बघा ते सगळ्या झाडांवरती मारू राहिले.
हम्म झाडांवर नाही, खाली फुग्यावर राहिले.
झाडांवर म्हणजे झाडांमध्ये मला म्हणायचं होतं.
हम्म.
कोणतं कोणतं खत आहे भैया?
त्याच्यात सिलिकॉन आहे,
हा
पण पोटॅशियम.
ए पी आहे आणि चौदा अठ्ठेचाळीस चौदा आहे.
मग आता हे खत झाडाला कशासाठी?
ग्रीनरीसाठी आणि फळांच्यासाठी ना, फळं चांगले यावे म्हणून.
ऐका ना, जांभळाला लय खत मारा, मला जांभळं लय आवडते.
हम्म.
नाही करू ना आपण त्याला जांभळाला मस्त आणू.
कारण आता सीझन त्याचा येईल. कारण हे जांभळाचं जे झाड आहे आमचं इतकं गोड आहे ते, बापरे. म्हणजे लास्ट टाइम याला जेव्हा जांभळं आले होते ना, असं मला असं वाटत होतं की हे फळ कुणालाच खाऊन नाही द्यावं, जगातलं सगळ्यात बेस्ट झाड असेल हे जांभूळ, इतकं छान याला फळ येतंय. म्हणजे मी तरी आतापर्यंत अशा क्वालिटीचं जांभूळ कुठंच खाल्लेलं नव्हतं.
सॉरी.
हा हे बघा, हे सद्गुरू हायटेक नर्सरी, जसं की मी दोन तीन वेळा आपल्या ब्लॉगमध्ये असेल बऱ्याच ताईंनी नंबर पण घेतलेले आहे, तिथनं झाडं पण घेतात.
हे
तर इथनंच आमचं जे पण प्लांटेशन आहे सगळं यांनीच केलेलं आहे.
हे फक्त हे झाडं लावूनच नाही देत, झाडाची काळजी पण घेतात घरी येऊन परत खत वगैरे असं नाही.
हा म्हणजे फक्त सगळं मेंटेनन्स पण करतात.
बोला ना.
तर सगळी जी पण हे जे आमचे झाडांचं प्लांटेशन आहे सगळं त्यांनीच केलेलं आहे. आणि शिवाय मेंटेनन्सला पण ते आता त्यांच्याकडेच मेंटेनन्स असतो. कटिंग मध्ये आधे कधीतरी आम्ही घरी करतो, नाहीतर मग खताचं वगैरे काम, कटिंगचं कुठं काय. ऐका ना भाऊ, आंब्यासाठी पण आता कैऱ्या आल्यात पण ऑलरेडी त्याला,
हम्म. सगळे आणले, सगळं आणलंय, सगळं सगळं टोटल आणलंय.
त्यांच्यासाठी पण हेच आहेत.
पण त्याला ऑलरेडी आता कैऱ्या आल्यात, मग अजून
हा, ते ग्रोथ होईल ना ते.
लागू होईल ना अजून दोन महिने जाणार ना आंब्याला.
हा ना, हा मग तेच,
मग हे साधारणतः एकवीस दिवसात आपले खतं लागू होते सगळे.
हम्म.
हा ना,
हे आता फुगवणीला जास्त उपयोगाचे.
उन्हाळ्यात आता थोडा प्रॉब्लेमच आहे झाडांचा. सगळं ही लाईन कंप्लीट दिली ना सगळी,
हम्म.
हो, सगळी खतं दिली.
हे सगळं घेऊन आले होते ते पहा. हे कटिंगचं आहे ना, ते ग्रास कटिंगचं
हो, ऑफिसवरच लॉन कटिंग करायची.
तिकडचं ना, इथलं ते तिकडचं थोडस जळालंय बघा बरं, एकदा पिवळी पडली.
हम्म. खत मारलं व्हायला पाहिजे ते.
नाही ते होईन खत मारल्यावर.
हम्म.
हा का,
थोडस
पलीकडे वाढ आहे ते पलीकडे
ऐकलं कुंड्यांमधल्या याला पण मारा.
हा, सगळं मारलं.
झाडामधून बघ सनसेट कसा वाटतो.
हा किती छान दिसतोय बघा, हे का
हम्म.
हे कुंड्यांमधल्याला टाकलं का सगळं?
हा, पान खाली लगेच दिसतंय. कुठे?
भैया तिथं जिथं पिवळं झालंय ते बघा ना तिकडं थोडं,
हा होईल ना. चांगलं का?
होईल होईल.
एक ठिकाणी पूर्ण असं ते उडूनच गेलंय.
युरिया नाही आणला, युरिया.
अहो आमच्या राजू मास्तरांचा अजून फळा पण तिथंच आहे. आमचा ध्रुव कधीतरी तिथं जाऊन चेअरवर उभा राहून लिहितो त्याच्यामुळं. काय चाललंय काय चाललंय गप्पा गोष्टी सांगता काय बाबा?
मला ते त्याला म्हणलं सा शाळा शिकले काय म्हणलं, शाळा नव्हती आमच्या काळात.
हा
पोरं म्हणते बाबा तुम्ही शाळा शिकले, म्हणलं शाळा काय बाबा,
मग
दोन दोन पैसे एक पैसा सांगत होता.
अंग्रेजांनी बिस्किटाचा पुडा दिलता.
गोष्टी सांगत आहेत ते गोष्टी काय दिलता?
अंग्रेजांनी बिस्किटाचा पुडा.
हा इंग्रजांनी बाबाला बिस्किटचा पुडा दिलता.
इंग्रजाच का? हा, इंग्रजाच का ते बिस्कुट द्यायचे खायला, आम्हाला बी आवडायचे, लय जापायचे गोरे लोक होते.
आम्हाला मला पण सांगतेत बाबा. घोड्यावर यायचे ना बाबा, इंग्रजांच्या काळातले आहेत बाबा, इंग्रजांचे बिस्किट खाल्लेले आहेत बाबांनी.
हा, गोड्यावर गाडीवर
आणि ती
ते खायला द्यायचे,
कसे लागायचे बाबा?
कसे लागायचे तर ते विचारतोय स्वरू.
बघा ते खायला द्यायचे, पण आम्हाला बी आवडे ना,
बिस्किट कसे लागायचे स्वरू विचारतोय.
चांगले लागायचे.
चांगले लागायचे ना इंग्रजांचे बिस्किट?
मग बघ किती दिवस झाले बाबा,
मुलांचे प्रश्न छान लागायचे स्वरू, माहिती का? बाबाला लय आवडायचे.
लय बरं करा.
तू खाल्लेले आहेत?
नाही बाबा मी नाही पाहिलेले इंग्रज बिंग्रज, ते तर लय जुने होते बाबाच्या काळात.
हा,
बाबाला विचार ना स्टोरी.
नऊ या नऊ वर्ष पहिले.
हा
म्हणजे
पारतान बाबाला लय नका झोका खेळू.
लय दिवस झाले.
हा एका इकडं अक्का बसल्यात, चहा पाणी झालंय सगळं, बसल्यात निवांत. तर काय कसं असतं ना ताईंनो, झाडं दिसायला जितके सुंदर दिसतात, लावणं सोपं असतं, तितकंच कठीण त्याचा मेंटेनन्स असतो. कारण झाडं लावायला काय नाही, आपण थोडासा शंभर दोनशे रुपये खर्च करून एखादा रोपटा आणून लावतो एखाद्या कुंडीमध्ये, पण त्याला वाढवणं, त्याला खतं पाणी, त्याला पाणी घालणं, व्यवस्थित त्याचा मेंटेनन्स करणं, त्याच्यावरती रोग पडतो की काय ते पाहणं, त्याच्यावर त्या रोगांवरती औषधं आणून मारणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कारण फक्त लावून द्यायचं आणि मग त्याच्याकडे लक्ष नाही म्हणल्याच्या नंतर ते सगळे जळून जाणार. तर मग जितकं लावणं सोपं असतं त्याच्या चार पटीने झाडांचा मेंटेनन्स, झाडांची काळजी घेणं अवघड असतं. तर दिसायला तर छान दिसतंच, पण तितकंच त्याच्या त्याच्या मागचे कष्ट असतात की ते व्यवस्थित करणं, पाहणं, हे खूप सगळं आपल्याला पाहावं लागतं. तेव्हा कुठंतरी ग्रीनरी किंवा मग सुंदरता झाडांची टिकून राहते. हे आता बरेच दिवस झाले आणलेत झाडं लावलेत, मग त्या नारळांकडे लक्ष नाही दिलं किंवा झाडांकडे लक्ष नाही दिलं, मग त्याला फळं येणार नाहीत, फुलं येणार नाहीत, तर तसं करून जमत नाही. म्हणजे काही काही ठिकाणी मी पाहिलेलं आहे, आणून कुंड्यांमध्ये लावून देतात, मग ते सुकतं, कुठं वाळतं, मग म्हणायचं की आमची झाडच येत नाही, आमचे इंडोर प्लांट्सच येत नाही. पण आपण जर व्यवस्थित काळजी घेतली ना, इंडोर प्लांट्सच्या पण बऱ्याचशा अशा टिप्स असतात, काळजी घ्यावं लागते आपल्याला, पाणी किती प्रमाणात टाकायचं, किती प्रमाणात नाही टाकायचं. तर काळजी जर आपण घेतली तर कधीच कुठलंही झाड जळत नाही. आता आम्ही एवढे झाडं लावले पण असं कुठलंही झाड आम्हाला जळालगत आत्तापर्यंत दिसलं नाही. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.